नमस्कार, Pooja and Rudhav vlog या चॅनलमध्ये आपलं स्वागत. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. तुम्हा सर्वांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे दिवाळी. दिवाळीची उत्सुकता तर प्रत्येकाला असते, अगदी लहान मुलापासून ते वयोवृद्धांपर्यंत. दिवाळीला संपूर्ण घर दिव्यांनी, फुलांच्या तोरणमाळांनी सजवलं जातं. दिवाळीची सुरुवात वसुबारस या सणापासून होते. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच वसुबारसला गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजेच द्रव म्हणजेच धन, त्यासाठी असलेले बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी म्हणजेच गाय गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणूनही ओळखलं जातं. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्यामुळे ह्या दिवसाचे विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी संध्याकाळी गायीची पाडसासह पूजा केली जाते. घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे. ज्यांच्याकडे गायी, गुरे, वासरे आहेत त्यांच्याकडे ह्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करतात. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून फुलांची माळ त्यांच्या गळ्यात घालतात. निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणपोळी वगैरे पदार्थ वाढून गायीला खाऊ घालतात. हिंदू धर्मात गायीला माता म्हणजेच आईचा दर्जा दिला जातो. तसंच गाय ही आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करते, शेतीला खत देऊन पौष्टिकत्व देते. त्यामुळे ह्या पूजनाने गायीच्या सात्विक गुणाचा स्वीकार केला जातो. अनेक स्त्रियांचा ह्या दिवशी उपवासही असतो. आपल्या मुलाबाळांना चांगलं आरोग्य मिळावं व सुख लागावं म्हणून हा उपवास केला जातो. या दिवशी बाजरीची भाकरी, गोवाराच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. गाय आणि वासराची पूजा केल्यानंतर गोवत्स व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. ती विशेष कथा कोणती आहे ती पाहूयात. एक आटपाट नगर होतं. तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सूनही होती. तिच्याकडे गाई, म्हशी, गुरे, ढोरे होती आणि घवाळी मुगाळी नावाची वासरं होती. पुढे अश्विन मास सुरू झाला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारीच येईन, तू माडीवर जा.
गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. असं सांगून ती शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले. खाली आली आणि ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुघाळी वासरे उड्या मारत होती. सुनेने गव्हाळे मुघाळेच्या ऐवजी गव्हाळी मुघाळी ऐकलं आणि गव्हाळी मुगाळी वासरांना ठार मारलं. त्यांना चिरले व शिजवून ठेवले आणि सासूची वाट बघत बसली. जशी दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने लगेच पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडं मांस दिसलं. तिने विचारलं, हे काय आहे? सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू अगदीच घाबरली. न समजता चूक घडली म्हणून ती तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा कर आणि आमची गायवासरं जिवंत कर. असं झालं नाही तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा तिने निश्चय केला. देवापाशी ती बसूनच राहिली. देवाने तिचा निश्चय पाहिला. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. मग देवाने गायीची वासरं पुन्हा जिवंत केली. ती उड्या मारत मारत गायीकडे गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला खूप आनंद झाला. हे सर्व पाहून सुनेला देखील आश्चर्य वाटलं. त्यानंतर वृद्ध महिलेने गाई वासराची पूजा केली. स्वयंपाक करून त्यांना नैवेद्य दाखवला. देवाचे खूप आभार मानले आणि तेव्हापासूनच वसुबारस हा सण साजरा करण्यात येत असल्याचं सांगितलं जातं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी पिंपळाच्या पारी गाईच्या गोठी सुफळ संपूर्ण. तुम्हाला वसुबारसची ही कथा कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत. आणि हो, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आठवणीने फॉलो करा. भेटू लवकरच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.